कोल्हापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या पंचगंगा नदीत प्रदूषित घटकांनी रासायनिक पाणी सोडल्यानं नदी फेसाळयुक्त झाली आहे. शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधारा येथे नदीपात्र फेसानं झाकलं गेलं. या रासायनिक पाण्याचा उग्र वास सुटलाय. नदी प्रदूषित करणाऱ्या घटकावर प्रदूषण नियंत्रण मंडळाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शेतकरी व नागरिकांच्यातून होते. पंचगंगा नदी कोल्हापूरपासून ते तेरवाड बंधाऱ्यापर्यंत अनेक गावचं सांडपाणी, महापालिकांचं सांडपाणी व मोठ्या शहराच्या औद्योगिक वसाहतीचं रासायनिक पाणी पंचगंगा नदीत थेट सोडलं जात असल्याचा आरोप आजपर्यंत पंचगंगा नदी बचाव संघटनांनी केलाय. आज रविवार पहाटेपासून पंचगंगा नदीचं तेरवाड बंधाऱ्यातून वाहत असलेलं नदीचं पाणी फेसाळयुक्त पांढरं रासायनिक झालंय. बंधाऱ्याच्या अलीकडे जलपर्णीने इचलकरंजीपर्यंत नदीपात्र व्यापलंय, तर बंधाऱ्याच्या पुढे वाहत असलेल्या पाण्याचा रंग पांढरा शुभ्र झालाय. जलपर्णीच्या आडाखालून प्रदूषित घटकांनी आपले रासायनिक पाणी सोडलंय, त्यामुळे पाण्याला फेस आलाय. नदी फेसाने झाकली गेली, फेसाळयुक्त नदी झाली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं नदीला पाणी वाढणार असल्यानं प्रदूषित घटकांनी आपलं रासायनिक पाणी मोठ्या प्रमाणात विना प्रक्रिया करताच थेट नदीत सोडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी नागरिकांच्यातून होतोय. प्रदूषण नियंत्रण मंडळाने याबाबत गांभीर्याने विचार करून प्रदूषित घटकावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी होते.